सुभाष बाप्पा, श्री एकनाथ बाप्पा, कोटी कोटी प्रणाम. माझं नाव श्री ज्ञानेश्वर शिवाजी खोडे, मुक्काम पोस्ट जानोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथून आलेलो आहेत.
मोठ्याने बोला, माईक.
तसे आम्ही 2016पासून सहकुटुंब मलकापूर येथील सेवेकरी आहोत. परंतु लॉकडाऊनमध्ये 2019मध्ये माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर 2 वेळेस पत्नीला दिवस राहिले, परंतु दीड दीड दोन दोन महिन्याचा गर्भ असून राहून तो पडून जात असायचा. तरी त्यानंतर लग्न झाल्यानंतर 2-2.5 वर्षानंतर आम्ही इकडे आलो, महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि पुढच्याच महिन्यामध्ये दिवस राहिले आणि आत्ता जे बाळ माझ्या हातामध्ये होतं ते बाळ 2 वर्षापूर्वी जन्माला आलेलं आहे. आता 2 वर्षाचं ते पूर्ण झालेलं आहे. 2016 साली आमचे वडील ज्यावेळेस इथं आले होते, आईने अक्षरशः परिस्थिती इतकी भयानक होती आमची 2016 पूर्वी की अक्षरशः आई वडील हे पण दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जायचे. मी पण एका कंपनीत काम करायचो, परंतु घरी काय असं पुरवठी पडतच नव्हती. तर 2016 साली आईने 1500 रुपये कसे तरी जमा करून आमच्या वडिलांनी इथं पाठवलं. त्यानंतर आमचे वडील पण यायला तयार नव्हते, परंतु आले, कसे तरी आले. मला जायचंय, महाराज बघायचे फक्त म्हणे, कोण महाराज आहे म्हणून बघायचे म्हणून आलेले होते. परंतु इथं आल्यानंतर त्यांच्यात पण इतका बदल झाला, इतकी पॉझिटिव्हिटी वाढली. इथून ग्रंथ फोटो घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर पारायण चालू केले. पारायण जसे पारायण चालू झाले तसे असंख्य बदल घडत गेले. आणि कोणी आम्हाला असं पाणभर क्षेत्र पण करायला देत नव्हतं. पूर्वीपासून आम्ही शेती व्यवसाय करीत आलेलो, परंतु काही कारणास्तव आमची जमीन विकलेली होती. नंतर कोणी असं करायला म्हणून शेती पण देत नसायचं. आपोआप इथून मलकापूरवरनं घरी आल्यानंतर जसे पारायण चालू झाले, रेडी डाळिंबाचा प्लॉट भेटला. तो पण म्हणजे पूर्णपणे रेडी होता. तो जसं जसं डाळिंबाचा प्लॉट निघाला त्यात पण जवळजवळ 10 ते 12 लाख रुपये पहिल्याच वर्षी उत्पन्न झालं. त्याच्यानंतर अजून परत डाळिंबाचा प्लॉट भेटला. आता इतकी परिस्थिती सुधारणा झालेली आहे का पहिले जर दिवस बघितले तर आता असं वाटतं का आम्ही अक्षरशः स्वप्नात आहोत. महाराज पण घरी आलेले होते, आमचे बंधू पण त्यावेळेस महाराजांना बोलले होते, महाराज आत्ता पण असं वाटतंय आम्हाला का आम्ही स्वप्नात आहोत. महाराज बोलले की नाही, स्वप्नात नाही, तुम्ही हकीकतमध्येच आहेत आणि अजून असंख्य तुमची प्रगती होणार आहे. आणि तसंच घडतंय, प्रगती भरपूर होऊ राहिली. आणि जसे जसे आपण पारायण करतोय, आता सध्या स्थितीत आम्हाला असे अनुभव येत आहेत की आमच्याकडनं जर घरी पारायण नाही झाले का काही ना काही अडीअडचणी येतात. त्याच्यामुळे भक्तांना मी सांगू इच्छितो की खरंच खूप पारायणामध्ये ताकद आहे. जेवढे आपण पारायण करू तेवढे पारायणाचा तुम्हाला रिझल्ट भेटणार, तेवढे तुम्हाला अनुभव येणार आणि आपोआप सुखाचे दिवस येत चालणार.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. दिंडोरी तालुक्यातून त्यांचं आगमन झालेलं नाशिक जिल्ह्यातून. ते सांगतायत, माझी परिस्थिती पूर्वी खूप हालाकीची होती, परंतु इथला आशीर्वाद घेतल्यानंतर आता खूप छान चाललाय. हा त्यांचा अनुभव आपण सर्वांनी ऐकला टाळ्यांच्या गजरात. तो फॉर्म भरून.